नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहतात आपला विदर्भ लाईव्ह. जिल्ह्यातील राजकारणात आज एक मोठी घडामोड घडली आहे. मेहकर नगरपरिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी पहिला नामांकन अर्ज दाखल झाला असून या शर्यतीत दमदार सुरू झाली आहे. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या होम ग्राउंडवर शिवसेना शिंदे गटाने आज आपली ताकद दाखवली. शिंदे गटाचे अजय उमाळकर यांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल करताच कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचा माहोल पाहायला मिळाला. उमाळकरांनी अर्ज दाखल केला. शहर विकासासाठी कटिबद्ध आहोत असं म्हणत त्यांनी या निवडणुकीच्या रणसंग्रामाची सुरुवात केली आहे. हे फक्त नामांकन नाही तर मेहकरच्या विकासाचा नवा अध्याय आहे, असा विश्वास शिंदे गटाच्या युवा सेना जिल्हाप्रमुख ऋषिकेश प्रतापराव जाधव यांनी व्यक्त केला. आता सर्वांचंच लक्ष लागलंय की मेहकर नगराध्यक्ष पदाच्या या शर्यतीत कोण बाजी मारणार, हे तर येणाऱ्या काही दिवसात स्पष्ट होणार आहे.
आपल्या उमेदवारीचा अर्ज दाखल केला, काय सांगाल?
प्रथमतः जे मेहकरातले मतदार आहेत त्यांना अभिनंदन त्यांचं की मी आज मला माननीय खासदार साहेब, माननीय आमदार साहेब यांनी माझ्यावर जो विश्वास टाकला त्याच्यामुळे आज मी मेहकर नगर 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 परिषद अध्यक्षाचा फॉर्म भरलेला आहे. त्यामुळे सगळ्यांनी मला सहकार्य करावे ही नम्र विनंती.
अ, असं वाटलं का तुम्हाला की उमेदवारी अर्ज भरायची संधी मिळेल म्हणून?
उमेदवारी अर्ज मिळायची संधी मिळायचं कारण कसं आहे, मी तीन वेळा नगर परिषदेचा सदस्य होतो आणि मी त्यामध्ये जेव्हा अकरा महिने मी उपाध्यक्ष होतो त्यामुळे मी नगरपालिका नगर नगर नगरपालिकेमधून भरपूर विकासाचे कामं केलेले आहेत. त्यामुळे मला असे वाटत होतं की आपल्याला संधी मिळेल.
अ, काय सांगाल, कोणाशी फाईट राहील आपली?
फाईट तर आता जे उभे आहेत, जे दोन तीन उमेदवार, अर्धा आता अर्धा आज पहिल्यांदाच अर्ज आलेला आहे माझा, त्यामुळे जे आता येईल त्यांची जी फाईट देणंच आहे.
नाही, मागच्या काळामध्ये शिवसेना आणि काँग्रेस याच्यात लढत होती. आता शि- शिवसेनेचे दोन गट झाले.
हो,
आता तुमची लढत कोणासोबत असणार?
जे आता जे समोर येतील ते अजून तर कोणी आलंच नाही, आल्यानंतर पाहू आता.
हो, आपण जनतेला काय आव्हान करणार? आज आपण नामांकन अर्ज भरला.
जनतेला मी एकच आवाहन करेल की मेहकरचा विकास जो माननीय खासदार साहेब, आमदार साहेब यांच्या विश्वासामध्ये मी काम करेल, त्यांच्या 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 आदेशाखाली विकासाचे काम करेल, एवढं मी सांगतो.
हो, ही निवडणूक अ, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या प्रतिष्ठेची राहील की तुमच्या उमेदवारीच्या याच्यात राहील?
म्हणजे
केंद्रीय मंत्री यांचं होम ग्राउंड आहे, ही लढत खरंच प्रतिष्ठेची मानल्या जात आहे.
प्रतिष्ठेची आहेत ना, आम्ही उभं राहिलो तेव्हा ती प्रतिष्ठेची आहेच.